Good morning. सगळं आवरलं आहे, आईला चहा वगैरे दिला. आता बाकीचं घरातलं आवरायला घेतो, कारण आज कुठे जायचं नाही आहे. घरात थांबून सगळं आवरायचं आहे आज. चला आता जेवण करून घेऊया. भात लावून तर झाला, आईला चहा दिलेली मगाशी, आमटी मगाशी कुकरला लावून ठेवलेली, फोडणी घातली, एक थोड्या वेळात आमटी होऊन जाईल. आणि आता बाकी करायचं कंटाळा आलेला. सो आता सगळं आता अशी बेसनची पोळी कुरकुरीत करायची. बेसनची अशी कुरकुरीत पोळी करायची, पण जरासं मला त्याच्यात असा लसणीचा फ्लेवर हवा असतो, म्हणून जराशी अशी ऑइलमध्ये फ्राय करून घेतले. त्याच्यानंतर हे मिक्सरमध्ये टाकून देणार. असं छान दिसलं पाहिजे, टेस्टही छान होते. थोडीशी मेथी, थोडासा कोथिंबीर, कांदा आणि कसूर मेथी पण घातली आणि जिरे आणि धणेपूडसं घातली आणि असं ऑइलमध्ये थोडासा लसूण हे केलं आहे, फ्राय केलं आहे. आणि हो, कढीपत्ता पण चिरून घातला आहे. जेवण सगळं रेडी आहे, फक्त पोळी जराशी शिजायची बाकी आहे. तेवढी शिजली की काम झालं. झाली आहे जराशी थोडी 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 थोडी, म्हणजे हे थोडेसे मधले मध्ये स्ट्रक्चर शिजायचे आहेत, तेवढे जरासे झाले की मग ओके. पाऊस जरासा गेला आहे, पण हालत बेकार व्हायला लागली गरमीने. आई चल ये, झालं, वाढतो फायनली. ओके. भात किती बघ ग, नंतर टाकून देतेस. हा, कसलं गरम आहे. हे घे.
चल, कपाळाला हात लावू नको, जेवायला सुरुवात कर. चल, गरम गरम जेव. अजून काय पाहिजे तर सांग. चला, मी पण घेतो जेवून आता. आज वेळेत सगळं आवरलं आहे, तर जेवून घेऊया. टेस्ट झालं आहे कुरकुरीत. छान झालं. मीठ थोडंसं कमी आहे, पण आईला कमी मिठाचंच देतो, त्याच्यामुळे ओके. चला, जेवूया. फ्रंट कॅमेरा शूट होतो, त्याच्यामुळे डावाचा उजवा उजवाचा डावा झाला असेल कदाचित. चला, जेवून घेऊया. काय पाहिजे सांग. संध्याकाळ झाली आणि खूप वेळ झोपलेलो आज. आता जरा बाईक धुवायची आहे, उद्या जरा बाहेर जायचं आहे, तर जरा बाईक धुवून घेतो, कारण चेन खूपच जाड झाली आहे बाईकची. पूर्ण जाड झालं आहे आतमध्ये, त्याच्यामुळे सगळं पहिलं वॉश करून घ्यायचं आहे. डिझेल मारून ठेवणार थोडा वेळ, क्लीन करून मग वॉश करून घेणार. मेन व्हायचा प्रॉब्लेम काय माहिती आहे, मेन स्टँड नाही, त्याला मेन स्टँड लावावं लागतं वेगळं.
मंगळ खलास करून टाकतो मंडप दक्षिणा. कधी आलता? गेला जो.
असं सगळीकडे पेट्रोल डिझेल मारायला लागतं, तर कुठे
तुम्ही आलता का रे परत? मला फोन लावला.
ते हे सगळं निघतं.
हा, चालेल. आले आले. चिकन काहीच नाही येते मग तो
घाण काढायला वेळ जातो.
मामा
चेन लीवची.
अजिबात जायचंच नाही. काय सांगायचं गेला पण जायचं नाही. जाम घेऊन राहिलं.
जायचं नाही
दादा, गणपती सोड्या.
हा. कुठचा गणपती सोडतो?
तिथं आहे ते कुंभ पाप सगळं माती बिती निघाला.
हा, असू दे, असू दे. त्याला आता हलवायचं.
तो आता राहू दे, उचललं की मोडणार तो.
नाही म्हणणार. अरे पाटा ठेवत नाही.
फायनली गाडी धुवून तयार झालेली आहे. हे ना डिझेल वॉश करून सगळं चकचकीत करून काढावं लागतं आणि खूप घासावं लागतं चेन क्लीन करण्यासाठी. आताच खूप वेळ जातो. हे बघा, सांगा बघा कशी दिसते आता. बाईक वगैरे वॉश करून झालंय. आता मस्त चहा करूया, चहा पिऊया. हे बघा, घामाघुमायला झालंय, पण आईला चहा पाहिजे तर चहा थोडीशी करतो, बिस्किट थोडंसं नाश्ता तिच्यासाठी, आणि मी पण मग थोडा थोडा. चला. समोर बघ, समोर बघ, समोर बघ. केस धुवायला पाहिजे उद्या किंवा परवा. वरती बघ.
पटकन ठेव. हो, ठेव. स्माईल कर. हस हस. कसं असतात? कसं असतात ना? हस बघूया. ही ही हस. अरे हस. हस बघूया. हस. खाली ऑन कर. हस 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 हस. ही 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 ही. मावशीला कशी असतं ही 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 हे करून <laughs> कसं ते कसं जमतं?
देखो देखो जानम, हम दिल अपना तेरे लिए लाए. सोचो सोचो दुनिया में क्यों आए, तेरे लिए आए. हे, देखो देखो जानम, हम दिल अपना तेरे लिए लाए. सोचो सोचो दुनिया में क्यों आए, तेरे लिए आए. अब तू हमें चाहे, अब तू हमें भूले, हम तो बने रहेंगे तेरे साए. देखो देखो जानम, हम दिल अपना तेरे लिए लाए.